आज पाचोरा शहरामध्ये शहरातील सर्व पुरोगामी सामाजिक संघटनेच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, तसेच आता नुकताच जो काळा कायदा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे जनसुरक्षा विधेयक, याच्या निषेधार्थ व प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर एका मनुवादी विकृत विचारधारेच्या व्यक्तीने केलेला भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ एक दिवसीय धरणे आंदोलन व निषेध आंदोलन घेण्यात आलं. सदर निषेध आंदोलन घेण्याचं तात्पर्य एकच की अशा प्रकारे जर फुले शाहू आंबेडकरी विचारधारा पेरणाऱ्या कार्यकर्त्यांवर अशा मनुवादी विकृत व्यवस्थेच्या हस्तक असलेल्या लोकांकडून अशा पद्धतीचा जर भ्याड हल्ला होत असेल तर कुठेतरी पुरोगामी महाराष्ट्राला लालचत निर्माण होईल अशा प्रकारची घटना ही घडत आहे. अशा घटना या सत्ताधाऱ्यांनी त्वरित थांबवल्या पाहिजेत व अशा घटनांना जे वाव देतात अशा लोकांना आळा घातला पाहिजे, असा या धरणे आंदोलनाचा विशेष महत्त्व होतं. आणि या महत्त्वाला आज ज्या ज्या सर्व सामाजिक राजकीय संघटनांनी पाठिंबा दिला अशा सर्व सामाजिक राजकीय संघटनेचे मी या निषेध आंदोलनाच्या सांगतीच्या वेळेस आभार व्यक्त करतो. जर या घटना पुढे चालून अशा पद्धतीने सुरू राहिल्या तर या निषेध आंदोलनाचं समारोप हे जन आंदोलनामध्ये आम्ही सर्व सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते करणार आहोत, अशी सूचना आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना देऊ इच्छितो.
मध्ये शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने असंख्य कार्यकर्ते आणि सरकार देखील काम करतं. अशा या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार सरणीला विरोध म्हणून नको असे प्रकार घडतायत. वास्तविक विचारांचा मुकाबला विचारांनी केला पाहिजे, ते शक्य नाही म्हणून परवाच्या दिवशी ते त्या लोकांना शक्य होत नाही. परवाच्या दिवशी प्रवीण गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, लढाऊ प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, लढाऊ कार्यकर्ते, अभ्यासू कार्यकर्ते, प्रबोधन करणारे कार्यकर्ते, अशा प्रकारचे कार्यकर्त्याच्या वरती वेगळ्या प्रकारे भ्याड हल्ला करण्यात आला. त्याचा निषेध करण्यासाठी आणि जनसुरक्षा कायद्याची या राज्याला गरज नसताना राज्याच्या विधानसभेने प्रचंड बहुमताने तो ठराव पास केला. या विषयावरती मी काही भाषण करणार नाहीये, परंतु या दोन्ही घटनांचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व या शहरातले विविध संघटनांचे पुरोगामी कार्यकर्ते, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते, विविध पुरोगामी RPIचे कार्यकर्ते, विविध पुरोगामी पक्षांचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही एकत्र आलो. दिवसभर या ठिकाणी धरणे आंदोलन केलं, घोषणा दिल्या आणि त्या संदर्भातलं निवेदन आपण सरकारपर्यंत पोहोचवावं म्हणून आपल्या आणि पोलीस खात्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सुनील शिंदे, आपल्याला हॅलो किशोर डोंगरे, आम्ही सर्व लोक आपल्या निवेदन.